सेवानिवृत्ती उत्सव समर्पणाचा, सातत्याचा, निष्ठेचा, कार्यकर्तृत्वाचा, न्यायाचा, सन्मानाचा आणि अनुभवाचा आणि शिक्षण क्षेत्रात आपण केलेल्या नेतृत्वरूपी कामगिरीचा हा अनुभवोत्सव आहे. श्री संजय चंद्रकला उद्धवराव गोगटे, मूळगाव मोझर, तालुका नेर. जन्मतारीख 18 जानेवारी 1968. 1984 साली आपण 10वी पूर्ण केली तर 1986 साली आपण D.Ed पूर्ण केले. त्यानंतर 22 सप्टेंबर 1986ला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंजी, पंचायत समिती गोंडपिंपरी, जिल्हा परिषद चंद्रपूर येथे प्रथम. हा प्रदेश दंडकारण्याचा भाग म्हणून ओळखला जातो. त्यानंतर आपण यवतमाळ जिल्हा परिषदेमध्ये 23 सप्टेंबर 1987 रोजी जिल्हा परिषद शाळा वडद ब्राह्मी, तालुका महागाव या ठिकाणी आपण रुजू झालात. हे गाव आदिवासी बंजारा बहुल भाग होते. त्यानंतर बदलीने दारव्हा पंचायत समितीमध्ये जिल्हा 1991ला रुजू झालात. या गावात 5 वर्षे राहून शालेय कामासोबतच अनेक सामाजिक कार्यातही आपण सहभाग घेतला. त्यामध्ये श्रमसंस्कार शिबिरे, क्रीडा सप्ताह, युवक सप्ताह, युवक मंडळे अशा विविध सामाजिक कार्यामध्ये सहभाग घेऊन आपण समाजाशी एक वेगळं नातं तयार केलं. त्यानंतर पती पत्नी एकत्रीकरणाने पंचायत समिती पुसद 1996 साली जिल्हा परिषद शाळा मारवाडी बुजुर्ग वसंतवाडी या ठिकाणी रुजू झालात. त्यानंतर बदलीने 2004मध्ये जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा ब्राह्मणवाडा पश्चिम येथे असताना जानेवारी 2006मध्ये ब्राह्मणवाडा शाळा व समाजकार्य महाविद्यालय यवतमाळ यांच्याकडून ग्राम विकास श्रम शिबिराचे आपण आयोजन केले. त्यामुळे 100% शौचालय व शोषखड्डे बांधून लोकांमध्ये स्वच्छतेच्या मूल्यांची रुजवणूक झाली. गाव हागणदारी मुक्त झाले. अशा अनेक शैक्षणिक आणि सामाजिक कार्यामध्ये स्वतः पूर्णपणे लीन असताना शिक्षकांशी असलेले आपले मैत्रीपूर्ण संबंध नंतर हळूहळू द्विगुणित होत गेले आणि कारवा बनता गया. 2006मध्ये पदवीधर शिक्षक म्हणून जिल्हा परिषद शाळा चिचगाव या ठिकाणी आपली पदस्थापना झाली. या शाळेवर असताना शाळेला गुणवत्ता, सांस्कृतिक कार्यक्रम, विविध स्पर्धा, उपक्रम या सर्वांमध्ये तालुका स्तर व जिल्हा स्तरावर विशेष प्रावीण्य प्राप्त होत गेले. नवोदय, शिष्यवृत्ती अनेक विद्यार्थी पात्र होत गेले. या ठिकाणी आपला 11 वर्षाचा सर्वात मोठा कालावधी आपण या ठिकाणी घालवला.
त्यानंतर जिल्हा परिषद शाळा मांगलादेवी, पंचायत समिती नेरमधील सर्वात मोठी शाळा. 2017मध्ये आपण समाजशास्त्र पदवीधर विषय शिक्षक पदावर इथे काम केले. त्यानंतर यवतमाळ पंचायत समितीमध्ये 2018ला आपण जिल्हा परिषद शाळा आसोला या ठिकाणी विषय शिक्षक म्हणून रुजू झाला. 2022मध्ये आपण उच्च श्रेणी मुख्याध्यापक ही पदोन्नती आपण मिळवली आणि जिल्हा परिषद शाळा सावरगाव काळे, पंचायत समिती नेर या ठिकाणी प्रशासन सेवा आणि आपण 2025 पंचायत समिती दारव्हा या ठिकाणी शिक्षण विस्तार अधिकारी तथा प्रभारी गटशिक्षणाधिकारी म्हणून आपणास सेवेची संधी मिळाली आणि आपण या संधीचं सोनं केलं. असा आपल्या कामाचा आलेख उत्तरोत्तर वाढत गेला. अशा शासकीय कामांच्या वेगवेगळ्या छटा सांभाळत आपण अनेक जबाबदाऱ्या सांभाळत आला. पण या सर्व शासकीय कामात सकारात्मक साथ आपण नेहमी समाज विभूतींकडून प्रेरित झालात. कारण संत तुकडोजी महाराज म्हणतात की काळ बदलला की शिक्षणाच्या पद्धतीही बदलतात. आजच्या काळाची मागणी जरा वेगळी आहे. ते म्हणजे प्रत्येकाने आपले काम इमानदारीने करावे, सर्वांनी आपल्या मर्यादांचे भान ठेवावे, आपली कामाप्रती असलेली इमानदारी ठेवत व मर्यादा पाडत समाजामध्ये एक आदर्श उभा केला. आपण या अविरत सेवाभावी वृत्तीची दखल घेत आपणास सन्मान तसे आपले अनेक सत्कार करण्यात आले आणि आज आपण आपल्या सेवा क्षेत्रातून नियत वयोमानानुसार निवृत्त होत आहात. 31 जानेवारी 2026 आपला सेवाकाळ एकूण 39 वर्ष 4 महिने आणि 9 दिवस. या सर्व सेवा काळामध्ये आपलं एक वैशिष्ट्य असं की गोंडपिंपरी, महागाव, दारव्हा व पुसद या सर्व पंचायत समितीमध्ये मुख्यालयाला राहून त्या गावात राहून आपण सेवा दिलेली आहे. परिणामी आपल्या ह्या सेवा काळात वाहणारा ज्ञानसेवेचा अविरत झरा आपल्या कार्यक्षेत्राला ज्ञानाहरित करीत नियत वयोमानानुसार आज आपण थांबतो आहे. आपल्या अविरत निरपेक्ष ज्ञानसेवेच्या माध्यमातून आपल्या सहकाऱ्यांच्या हृदयावर अधिराज्य गाजवणारे आपण ज्ञानवृक्ष बहरावा म्हणूनच आपण वेचलाय आपल्या ज्ञानसेवेचा कण आणि कण. आज त्याची फळे चाखताना आम्ही पाहतोय. असंख्य आकाशात विहंगणारी ज्ञानपाखरे जे समाजात आपल्या सेवेची साक्ष देत उभे आहेत. एक शिक्षक म्हणून आणि पर्यवेक्षीय यंत्रणेचा एक सक्षम घटक म्हणून निवृत्त होत असलेले आपले पाऊल या दरम्यानचा असणारा आपला यशदायी कार्यप्रवास इतरांसाठी नेहमीच मार्गदर्शक असेल. आपण आपल्या सेवेला न्याय देत असतानाच आपल्या कौटुंबिक जबाबदाऱ्या देखील तितक्याच लिलया. पिता आपणास पुढील निरामय आरोग्यपूर्ण आयुष्यासाठी मंगलमयी शुभेच्छा.
नमस्कार, मंगेश देशपांडे, गटशिक्षणाधिकारी, पंचायत समिती नेर. काही व्यक्ती सुगंधी अत्तरातल्या कुपीप्रमाणे असतात. त्या कार्यक्षेत्रात असोत किंवा नसोत, त्यांच्या यशाचा सुगंध सदैव दरवळत असतो. त्यापैकीच आमचे मित्र म्हणजे संजय गोगटे. विद्यार्थी, शिक्षक आणि प्रशासनामध्ये आनंद पेरणारा हा माणूस, याला सेवानिवृत्तीच्या भरभरून शुभेच्छा.
नमस्ते, मी क्रांती महादेवराव खेडकर, गटशिक्षणाधिकारी, पंचायत समिती दारव्हा. आज आमच्यातील एक दिलदार, हसतमुख आणि मोठ्या मनाचे सहकारी असलेले आमचे ज्येष्ठ बंधू तथा ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी, पंचायत समिती दारव्हा, श्री संजयजी गोगटे साहेब नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहेत. साहेबांनी आमच्यासोबत काम करत असताना आम्हाला बऱ्याच गोष्टी शिकवल्या. साहेबांच्या अमिट अशा कार्याच्या स्मृती दारव्हा पंचायत समितीमध्ये नेहमी राहतील. साहेबांकडून शिकण्यात आलेल्या सगळ्या गोष्टींसाठी आम्ही साहेबांची नेहमी ऋणी राहू. अशा आमच्या सन्माननीय ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी संजयजी गोगटे साहेबांना त्यांच्या पुढील कारकिर्दीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
Shri Sanjay उद्धवरावजी गोगटे हे माझे पुतणे बद्दल पिंजरकर कुटुंबांकडून त्यांना हार्दिक शुभेच्छा व त्यांचे पुढील जीवन आरोग्यदायी जावे या शुभकामना.
आमचे सन्मित्र यांच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम असल्यामुळे आम्ही भरभरून शुभेच्छा देण्यासाठी आलो आहोत, कारण की त्यांनी शिक्षक या पदापासून तर शिक्षण विस्ताराधिकारी या पदापर्यंत कार्य केले आणि हे कार्य सर्व जनमानसात, विद्यार्थ्यांमध्ये, सर्वांसाठी अत्यंत सुंदर असं कार्य त्यांनी केलं. त्याबद्दल भविष्याच्या पुन्हा एक वेळा शुभेच्छा देत मी या ठिकाणी पूर्णविराम देतो. धन्यवाद.
मी त्यांना भावी आयुष्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. देह जरी क्षणभंगूर, देह जरी क्षणभंगूर, सेवा अमर होय, परोपकाराच्या वाटेवर जीवनाचं सार्थक होय, जीवन सार्थक होय. धन्यवाद.
ही सन्माननीय संजयजी गोगटे साहेब सेवानिवृत्त झालेले आहे. त्यांनी आपली सेवा यशस्वीरित्या उत्कृष्टपणे पार पाडली, त्याबद्दल त्यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
खरं तर ते एक जिज्ञासू, मायाळू, कर्तव्यनिष्ठ व उपक्रमशील शिक्षक आहेत. मी दीपक उमरतकर व सौ सविता उमरतकर त्यांना व आमच्या वहिनींनासुद्धा पुढील निरोगी, निरामय व दीर्घ आयुष्यासाठी कोटी कोटी शुभेच्छा देतो.
म्हणजे परम आदरणीय श्री संजयरावजी गोगटे गुरुजी यांच्या सेवानिवृत्तीचा दिवस आहे. एका सक्सेसफुल जीवनाचा मागोवा घेण्याचा क्षण म्हणजे आजचा दिवस आहे.